ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं तर ते सेफ असतं, कारण फडणवीसांचं मोठं विधान. मंगळवारी बोलताना शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. एकनाथ शिंदे हेच महिलांच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात सध्या चांगली चर्चा सुरू आहे. त्यातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मुख्यमंत्री पदावरून मिश्किल वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतं. मी आणि एकनाथ शिंदे आम्ही मुख्यमंत्री पदाची अदलाबदली करत असतो. कधी मी मुख्यमंत्री तर कधी ते मुख्यमंत्री असतात. शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलं तर ते पुन्हा परत करतात, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.
पूजेच्या निमित्ताने या ठिकाणी
खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहेच की मी आणि आमचे एकनाथराव शिंदे आम्ही अदलाबदल करत असतो. कधी मी मुख्यमंत्री असतो तर कधी ते मुख्यमंत्री असतात, कधी मी उपमुख्यमंत्री असतो तर कधी ते उपमुख्यमंत्री असतात.
सूर्यदेवाला अर्घ्य देतात आणि सूर्याची उपासना करतात.
त्यामुळे आज माझ्या जागी मुख्यमंत्र्यांच्या जागी ते भाषण करणार आहेत आणि त्यांना जर मुख्यमंत्रीपद दिलं तर ते सेफ असतं, कारण ते परत करतात आणि आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री करतात.
फार मोठं पर्व आहे. विशेषतः आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यनारायणाला फार महत्त्व आहे, कारण असीम ऊर्जेचा अधिपती आमचं सूर्यनारायण देव आहेत.
हे मला माहीत असल्यामुळं मी रिस्क घ्यायला मागे पुढे पाहत नाही, असं यावेळी फडणवीस यांनी म्हटलं आहे.
म्हणून सूर्यदेवाची पूजा आणि षष्टी माईची पूजा ही या ठिकाणी केली जाते.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला.
मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी येतात. दोन हजार चौदा नंतर आम्ही हा प्रयत्न केला की या ठिकाणी लोकांना वेगवेगळ्या सोयी द्यायच्या.
माझ्या दौऱ्याची टिंगल केली गेली होती असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. तर उद्धव ठाकरे हे पहिल्यांदा घराबाहेर पडले त्याचा आनंद आहे, असा खोचक टोला यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला.
त्या सोयी आता महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करून देतो आणि त्यामुळे अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी छठ पूजा ही पार पाडली जाते.
हे चांगलं आहे, विरोधी पक्षाचं ते कामच आहे.
आज
पहिल्यांदा उद्धवजी घराबाहेर पडले आहेत याचा मला आनंद आहे.
मुझे बहुत खुशी है कि इस छठ व्रत उत्सव के लिए मैं यहाँ पर जुहू बीच पर मुंबई में हाजिर हूँ.
उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. मी तर यापूर्वीच सांगितलं आहे, विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे.
मैं आज के इस मौके पर इस छठ पर्व की तमाम भारतवासियों को शुभकामनाएं देता हूँ.
अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.
हम सभी लोग.